नमस्कार शेतकरी बांधवांनो, सध्या रब्बी सीझनची सुरुवात झालेली आहे. हरभरा पिकाची लागवड चालू आहे, त्याचबरोबर गहू, भुईमुग याची लागवड चालू आहे. तर भरपूर शेतकरी बांधव सीड ट्रीटमेंट करत असतात. तर सीड ट्रीटमेंटसाठी आपण कन्सर्ट ग्रीनचा वापर करू शकतो. बॅक्टेरिया म्हणजे NPK कन्सोर्शिया आहे, याच्यामुळे आपल्या पिकाला खताची कमी गरज पडते, त्याचबरोबर आपले पीक सुदृढपणे वाढते. तर याचा वापर आपण कसा करू शकतो, तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आपण आपल्याकडे मेथीचे बियाणे आहे, ती सुद्धा आत्ताच्या कंडिशनमध्ये लागवड चालू आहे. वातावरण खराब असल्यामुळे मेथीची सुद्धा मर होत असते, तर ती होऊ नये त्याच्यासाठी आपण सीड ट्रीटमेंट मेथीमध्ये करून दाखवणार आहोत. तर हे 1 किलो बियाणे आहे मेथीचे. प्रति किलो बियाण्यासाठी 10 ml concert ग्रीनचा वापर करणार आहोत. तर हे आपण कन्सर्ट ग्रीन मोजून याच्यामध्ये टाकू. वापर करत असताना याच्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या पाण्याचा वापर करायचा नाही आपल्याला. हे टाकताना अलगद हाताने आपल्याला याला मिक्स करून घ्यायचे. बस झालं.
बोला.
अशा पद्धतीने आपण एकसारख्या प्रमाणामध्ये जे औषध आहे ते बियाण्याला लागलेलं आहे. हे बघू शकतात, सीड तर आपल्याला बियाणे असे हिरव्या कलरचं दिसत आहे. याच्यामध्ये कलर इंडिकेटर हिरवा वापरलेला आहे. त्याचबरोबर भुईमुगमध्ये सुद्धा आपण याची सीड ट्रीटमेंट केलेली आहे. सीड ट्रीटमेंट केल्यानंतर अशा प्रकारे आपल्याला आपलं भुईमुग दिसणार आहे. त्याचबरोबर गहू पिकामध्ये सुद्धा आपण याचा वापर करू शकतो. सीड ट्रीटमेंट केल्यानंतर गहूच्या असा कलर आपल्याला बघायला भेटतो. त्याचबरोबर मुख्यतः हरभरा पिकामध्ये आपण याचा वापर करू शकतो. वापर केल्याने आपल्याला अशा प्रकारे ग्रीन कलर इंडिकेशन दिसतं की आपलं बियाणं सीड ट्रीटमेंट करून घेतलेले आहे. याला वापर केल्यानंतर म्हणजे याला बियाण्याला लावल्यानंतर आपण लगेच आपल्या शेतामध्ये याची पेरणी करू शकतो. याची पेरणी केल्यानंतर आपल्याला कोणत्या प्रकारचे फायदे होणार आहेत, तर एक प्रकारे म्हणजे बुरशीजन्य जे रोग असतील जमिनीमधून याच्यापासून आपल्या बचाव होणार आहे. त्याचबरोबर सीड जर्मिनेशन सुद्धा आपल्याला चांगले बघायला भेटते. त्याचसोबत जी सुरुवातीची वाढ आहे ती सुद्धा आपल्याला चांगली बघायला भेटते आणि खतांचा जो वापर आहे तो सुद्धा आपल्याला याच्यामध्ये कमी करू शकतो, जेणेकरून आपण आपलं कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न घेऊ शकतो.